क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त विद्यार्थी, शिक्षक आणि सर्वांनाच उपयुक्त पडेल असे हे भाषण हनुमंत येवले लिखित वाटा प्रबोधनाच्या या पुस्तकामधून घेतले आहे. ऐकूया तर हे भाषण. भारत भूला वंदन माझे मुजरा क्रांतीवीरांना, भारत भूला वंदन माझे मुजरा क्रांतीवीरांना, देशासाठी जे जे लढले सलाम त्या शूरांना. स्वातंत्र्याचा अर्थ आम्हाला समजून ज्यांनी दिला, स्वातंत्र्याचा अर्थ आम्हाला समजून ज्यांनी दिला, इतिहासाने त्यांच्या शौर्याचा पोवाडा गाईला, इतिहासाने त्यांच्या शौर्याचा पोवाडा गाईला. या देशातील भूमिपुत्रांना स्वातंत्र्याचा सुवर्ण प्रकाश देणाऱ्या तमाम क्रांतीवीरांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. इंग्रजांच्या गुलामीतून भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि आम्ही स्वतंत्र झालो. एवढा स्वातंत्र्याचा इतिहास आम्ही नेहमीच सांगत असतो, परंतु या देशामध्ये इंग्रजांच्या गुलामीच्या आधीपासून धर्माची गुलामी होती आणि या धर्माच्या गुलामीने स्त्रियांना जखडून टाकले होते. चूल आणि मूल या दोन गोष्टींसाठी जणू त्यांचा जन्म झाला होता. एकीकडे स्त्रीला देवतेचा दर्जा द्यायचा आणि दुसरीकडे जनावरांसारखी हीन वागणूक द्यायची, असे दुटप्पी धोरण या देशात चालू होते. स्त्रियांना शिक्षण दिले तर या देशाचा एक क्रांतिकारी इतिहास निर्माण होऊ शकतो, याची जाणीव महात्मा जोतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांना झाली. स्त्रिया शिकल्या तर कुटुंबाची प्रगती होईल आणि कुटुंबाची प्रगती झाली तर राष्ट्राची प्रगती होईल, हे भविष्य फुले दाम्पत्याला दिसत होते. म्हणून सर्व प्रकारच्या विरोधाला झुगारून त्यांनी स्त्री शिक्षणाला सुरुवात केली. त्यांच्याबद्दल बोलताना म्हणावे लागेल, स्त्री जातीचा उद्धार केला अमर झाले नाव, स्त्री जातीचा उद्धार केला अमर झाले नाव, विद्येची ती देवी सावित्री, देव ठरले जोतिराव, देव ठरले जोतिराव. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू करून जोतिराव सावित्रीने खऱ्या अर्थाने स्त्री जातीला स्वातंत्र्य मिळवून दिले. या कार्यात सावित्रीबाईंचा मोलाचा वाटा होता. सावित्रीबाईंच्या या क्रांतिकारी कार्यामुळेच त्यांचे नाव जरी उच्चारले तरी आमची छाती अभिमानाने फुलून येते. कारण सावित्रीबाई नसत्या तर मिळाले नसते शिक्षण मुलींना, सावित्रीबाई नसत्या तर मिळाले नसते शिक्षण मुलींना, मग कवटाळून बसल्या असत्या स्त्रिया गुलामीच्या झुलींना. सावित्रीबाई नसत्या तर नसते फुटले अनिष्ट प्रथांचे धरण, सावित्रीबाई नसत्या तर नसते फुटले अनिष्ट प्रथांचे धरण, नवऱ्याबरोबरच पेटले असते कित्येक बायकांचे सरण.
सावित्रीबाई नसत्या तर नसत्या झाल्या प्रतिभाताई राष्ट्रपती. सावित्रीबाई नसत्या तर नसत्या झाल्या प्रतिभाताई राष्ट्रपती. कित्येक बुद्धिमान स्त्रियांची झाली असती इथेच माती. म्हणून तर म्हणावेसे वाटते, सावित्रीबाई आमचा अभिमान आहे, सगळ्या भारतीयांची शान आहे. सावित्रीबाई आमचा अभिमान आहे, सगळ्या भारतीयांची शान आहे. म्हणून तर क्रांतीज्योतीलाच खऱ्या ज्ञानदेवतेचा मान आहे. सावित्रीबाईंच्या कार्यकर्तृत्वाचे पोवाडे गावे तेवढे थोडेच आहेत. शिक्षणावर धर्माची बंदी असणाऱ्या काळात स्वतः शिकून समस्त स्त्रियांना शिकवणाऱ्या सावित्रीबाईंचे धाडस हे असामान्य होते. या देशातील पहिली स्त्री शिक्षिका आणि देशातील पहिली मुख्याध्यापिका होऊन भारतातच नाही तर संपूर्ण जगात स्त्रियांची मान उंचावण्याचे काम सावित्रीबाईंनी केले. शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक क्षेत्रातील त्यांची कामगिरी ही अत्यंत महत्वाची आहे. केशवपण, सतीप्रथा व इतर अनिष्ट रूढी परंपरांना विरोध करून त्या मोडीत काढण्याचे काम त्यांनी केले. बाल हत्या प्रतिबंधक गृहात जोतिराव पीडित विधवांना घेऊन यायचे आणि सावित्रीबाई आईच्या मायेने विना तक्रार त्यांची बाळंतपणे करायच्या. एवढेच नाही तर काशीबाई नावाच्या विधवा महिलेचा मुलगा दत्तक घेऊन त्याला डॉक्टर बनवण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं होतं. सावित्रीबाई एक क्रांतिकारी कवयित्री होत्या. त्यांचा काव्यफुले नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित आहे. त्यातून त्यांनी अनिष्ट प्रथांवर, अनिष्ट रूढींवर प्रहार केलेला आहे आणि समाजाला मानसिक गुलामगिरीतून दूर करण्याचं काम केले आहे. मूलबाळ होत नाही म्हणून नवस करणाऱ्यांना तर त्यांनी चांगलेच फटकारले आहे. त्या म्हणतात, धोंडे पोरे देती नवसा पावती, धोंडे पोरे देती नवसा पावती, मग लग्न का करीती नारी नर. सावित्रीबाईंचे कार्यकर्तृत्व फक्त जगापुढे सांगून उपयोग नाही, तर त्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा चालवण्याचे काम आपण केले पाहिजे. आणि हा विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करून माझ्या भाषणाला या ठिकाणी पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.